कसे आहे सगळे? मस्त ना? पण मी नाही. आज सर्दी, खोकला आणि ताप आलाय. जसं जसं हवामानात चेंजेस होतात ना, तसं तसं इम्युनिटी लो होते आणि डायजेशन वीक होते आणि त्यात सर्दी आणि खोकला तर पिच्छाच सोडत नाही. अशा वेळी हा homemade kadha हेल्थसाठी एक नॅचरल सोल्युशन आहे. या काढ्यासाठी एका पातेल्यात पाणी बॉईल करून ठेवून त्यात दालचिनी, लवंग, काळी मिरी, अजवाईन, सौंफ, अद्रक आणि थोडंसं गुळ ॲड करायचा. मी इथं एक चमचा चायपत्ती पण टाकली. तुम्ही हवा तर चायपत्ती स्किप पण करू शकता. चायपत्ती टोटली ऑप्शनल आहे. लास्टला ॲड करू इलायची. या सगळ्या मिश्रणाला 5 मिनिट चांगलं बॉईल करून गॅस बंद करून त्यात एका लिंबाचा रस ॲड करून या गरमागरम काढ्यात पुदिना टाकून गरमागरम प्यायचा. खरं सांगितलं तर हा काढा आहे, बट ट्रस्ट मी गाईज, हा काढा खूप टेस्टी आहे. सो या रेसिपीला नक्की सेव्ह करा आणि हो, घरात कोणाला सर्दी खोकला झाला तर हा काढा नक्की बनवा आणि चांगल्या रिझल्टसाठी हा काढा दिवसातून दोन वेळा पिला तर खूप फायदेशीर ठरतो.